नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाईट परिस्थिती आहे मार्केटमध्ये. आज तारीख आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजूला दिसतोय कांदा अक्षरशः सडला आहे. शेतकरी अतिशय व्यथित आहे. काय भाव गेला भाऊ? दोनशे पस्तीस रुपये म्हणजे किती? दोन रुपये तीन पैसे किलो. वाईट परिस्थिती आहे. खर्च म्हणजे उत्पादनाचा सोडा, आपण येण्याचा पण निघणार नाही. दोनशे पस्तीस रुपये शंभर किलोचा भाव आहे मित्रांनो, शंभर किलोचा भाव आहे. पावती बघू शकतो. दोन रुपये किलो गेलेला आहे फक्त. वाईट परिस्थिती आहे दादा. कुठले तुम्ही? काय म्हणाल? खर्च तर अं, तुमचा येण्याचा पण निघणार नाही, उत्पादनाचा सोडा. सो वाईट परिस्थिती. दोनशे पस्तीस रुपये भाव गेलेला आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्वीकडे तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्याने कसं जगावं हा मोठा प्रश्न आहे. काय भाव गेला? थोडीशी चांगली क्वालिटी आहे, त्यामुळे एक हजार पंचवीस रुपये भाव गेलेला आहे. एक हजार पंचवीस रुपये भाव गेलेला आहे. दादा, अतिशय वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. आज उत्पादन खर्च पण निघतच नाही आहे, पण आज परिस्थिती अशी आहे की येण्याचं पण ट्रान्सपोर्टेशन पण नाही निघत आहे.
आता या दोनशे तीनशे रुपये.
दोनशे. हा काय भाव गेला भाऊ?
कशामुळे जातोय?
तीनशे पाच रुपये भाव, म्हणजे तीन रुपये किलो कांदा गेलेला आहे. जिथे उत्पादन खर्च खर्च पंधरा सतरा अठरा रुपये आहे, तिथे तीनशे पाच रुपये भाव गेलेला आहे.
ट्रॅक्टर करणं इथे ठीक नाही.
हा.
खर्च.
तीन हजार रुपये खर्च.
तीन हजार.
ट्रॅक्टर भरायला तीन हजार रुपये, ट्रॅक्टर मार्केटपर्यंत आणायला.
खरं आहे. तीन हजार रुपये म्हणजे तीन रुपये जवळजवळ खर्च आहे.
हा, तीनच रुपये गेला नफा काही
काहीच नाही. उत्पादन खर्च झिरो.
झिरो.
बारा ना पुढे काही जाऊ.
मालक, काय भाव गेला? साडे अकरा रुपये. चांगल्या, अतिशय चांगला क्वालिटीचा माल आहे, तरी साडे अकरा रुपये भाव गेलेला आहे. म्हणजे याच्यात पण त्यांचा I think उत्पादन खर्च निघालेला नाही आहे. ट्रान्सपोर्टेशन जर तुम्ही ॲड केलं, सर्व ॲड केलं, एवढं स्टोरेज केलेलं आहे तुम्ही, हां, याच्यात पण बराचसापैकी तुम्ही फेकून सर्व सॉर्टिंग करून आणलेला आहे. एवढा छान क्वालिटीचा कांदा आहे, तरी आज साडे अकरा रुपये म्हणजे अकरा रुपये पन्नास पैसे किलोने विकला गेलेला आहे मार्केटला. वाईट परिस्थिती आहे. दादा कुठले? पण अं, सर्व अवघड परिस्थिती आहे. मालक, तुमचा काय भाव गेला हो? अकराशे पाच रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? घरगुती. चांगली टिकली पण. अकराशे पाच रुपये भाव गेलेला आहे.
दादा, तुमचा काय भाव गेला? अकराशे साठ रुपये. अकराशे साठ रुपये. चांगली क्वालिटी आहे. कोणती व्हरायटी होती? घरगुती बियाणं. अकराशे साठ रुपये. काही लाईव्ह लिलाव कव्हर करणार आहोत आपण.
पस्तीस, चाळीस, सातशे चाळीस, पंचेचाळीस, पचास, पंचावन्न,
सातशे चाळीस रुपये भाव गेला. बोली चालू आहे अजून.
सत्तर, पंच्याहत्तर, सातशे पंचेचाळीस, नव्वद, पंच्याण्णव, आठशे पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पस्तीस, चाळीस, सातशे चाळीस.
सातशे चाळीस रुपये भाव गेलेला आहे.
एक हजार एक हजार रुपया एक दो, एक हजार पाच, दस, पंधरा, पच्चीस, तीस, एक हजार तीस रुपया एक दो, एक हजार तीस,
एक हजार तीस रुपये भाव गेलेला आहे. छान क्वालिटी.
एक हजार पन्नास रुपये एक दो, पंचावन्न, एक हजार पंचावन्न.
पंचावन्न. एक हजार पंचावन्न रुपये भाव.
बोला.
पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा पूर्ण मार्केट कव्हर केलेलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. पूर्ण कांदा मार्केटचे उत्पादक जे शेतकरी आहे ते पूर्ण खचलेला आहे. त्याला सावरण्याची जरूरत आहे आणि त्याची अश्रू पुसण्याची जरूरत आहे. पण सरकारने चे तरी डोळे उघडत नाही, ही शोकांतिका आहे. आज उत्पादन खर्चापेक्षा शेतकऱ्याला कमी भावात कांदा विकायला लागत आहे. त्याचा चाळीतला कांदा जो आहे तो सडलेला आहे. जे त्याची जी आशा होती की आपण कांदा साठवून ठेवू आणि एक चांगला भाव मिळेल तेव्हा विकू, परंतु आज जेव्हा चाळ ओपन करतोय शेतकरी तेव्हा पूर्ण सडलेला पाणी असलेला कांदा तिथे मिळतो आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. चांगला कांदा जरी राहिला, हा अतिशय चांगला कांदा आहे, तरी मॅक्स साडे अकरा रुपये आज भाव मिळालेला आहे. वाईट परिस्थिती, सरकारचे डोळे उघडणे जरुरीचे आहे. लक्ष द्यावे सरकारने लवकरात लवकर आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, हीच मी चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो, बोलायला शब्द नाही. धन्यवाद.